सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सी पी मुंबई लेखी परीक्षेबद्दल अतिशय महत्त्वाची अपडेट काल रात्री म्हणजे काल मिड रात्री बारा वाजता एक परिपत्रक आउट झालं आणि सगळे विद्यार्थी झोपी गेले होते आणि साडेबारा ते एक वाजता लाईव्ह आलेलो होतो मी. तो अशा पद्धतीनं त्याच्या आधी दोन दिवस जे काही अपडेट तुम्हाला सांगितलेलं होत्या दिनांक चार ते सात तारखेपर्यंत एक महत्त्वाची अपडेट येणार आहे, जेणेकरून सी पी मुंबईच्या लेखी परीक्षेची चारही घटकांची तयारी करणारी मुलं मुली यांची झोप उडणार आहे. आणि हो, त्याच पद्धतीनं काल रात्री बरोबर बारा वाजता परिपत्रक आउट झालं आणि मुंबईची लेखी परीक्षा फिक्स झाली आणि येणाऱ्या काळामध्ये अकरा आणि बारा तारखेला लेखी परीक्षा होणार आहे. तो अशा पद्धतीनं आजचा कालच्या रात्री लाईव्ह असेल, त्याच पद्धतीने छोटासा एक शॉर्ट व्हिडिओ सुद्धा तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला होता रात्री साडेबारा एक, आणि तदनंतर मग मुलांचे लाईव्ह मधून प्रश्न सोडवण्याचं काम मी केलेलं होतं आणि विद्यार्थ्यांसोबत पहिल्यापासून ते आतापर्यंत प्रामाणिकपणे राहायचं काम आपला चॅनल करतोय, मी करतो. तो अशा पद्धतीनं आताचं विश्लेषण आहे की लेखी परीक्षा कशा पद्धतीने होणार आहेत, परिपत्रकामध्ये काय काय महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत, त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण करणार आहोत. कोणत्या दिवशी कोणते घटक होणार आहे हे पण आपण बघणार आहोत. तदनंतर जे काय हॉल तिकीट आहे त्या हॉल तिकीटबद्दल जे काही इथून पुढचे जे महत्त्वाचे व्हिडिओ असणार आहेत किंवा त्याच पद्धतीनं लेखी परीक्षेसाठी सूचना ज्या आहेत त्या पण त्यांचं विश्लेषण आपण पुढं आज दिवसभरात अकरा बारा वाजेपर्यंत मला करायचं आहे. सो आज दिवसभर सकाळपासून ते दुपारपर्यंत दोनपर्यंत कंटिन्यू तुमच्यासाठी मी आता बिझी असणार लक्षात ठेवायचं. मी विनंती करतोय या महत्त्वपूर्ण चॅनलसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं जे परिपत्रक आणि लेखी सूचना आणि सो ऑन सगळं जे काही आहे त्यासाठी तुम्ही काम करा. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल दिलेला आहे, टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं आपला जो हा चॅनल आहे हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीनं तुम्हाला ह्याच्या पुढची सुद्धा अपडेट जे आहे ते अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आणि अप टू डेटमध्ये मोफत भेटणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो आपण सुरुवात करूयात. जे की परिपत्रक आले त्या परिपत्रकाचं संपूर्ण आपण विश्लेषण करणार आहोत, तदनंतर तुम्हाला मार्गदर्शन राहणार आहे. बघूयात आपण परिपत्रक काय आलंय, परिपत्रकाचं पूर्ण मार्गदर्शन सांगेन आणि तदनंतर मग पूर्ण विश्लेषण करूयात. तर बघा, पोलीस आयुक्त कार्यालय महत्वाचं कक्ष नऊ कनिष्ठ आस्थापना भरती कक्ष यांच्यापासून हे आलेलं आहे. याच्या पाठीमागे जे परिपत्रक आलेलं होतं दोन तीन दिवसापूर्वी भरती कक्ष कडून नव्हतं, ते ते होतं फक्त परिमंडळ सात कडून होतं. फक्त अगदी स्टार्ट पासून एंड पर्यंत सांगितलं होतं की जे काही दहा तारखेपर्यंतचा विषय आहे तो दहा तारखेचा विषय टोटली वेगळा आहे लक्षात. आणि बाकी सगळ्यांनी मात्र या त्या तारखेच्या भरून सगळीकडे सांगायला सुरुवात केली की सात तारखेला हा पेपर होणार, सॉरी दहा तारखेला हा होणार आहे, अकरा तारखेला हाच होणार आहे, बारा तारखेला हाच होणार आहे. तो विषयच नव्हता टोटली आणि सगळे तोंडावरती पडलेले आहेत. आणि पाठीमागे व्हिडिओ तुम्ही बघू शकताय काल परवा दिवशीचा सुद्धा, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं होतं की दहा तारखेचा विषय जो आहे तो फक्त आणि फक्त परिमंडळ सात पुरता मर्यादित होता. परिमंडळ सात मधील जे शाळा कॉलेज आहेत त्यांची फक्त परमिशन आहे, बाकी अकराच्या अकरा लोकांच्या परमिशन असतील असं सांगता येत नाही, हे सुद्धा मी बोललेलो होतो. तर त्या पद्धतीनं दहा तारखेला पेपर होणार नाही आणि नाही झाला. आणि अकरा आणि बारा तारखेला अगदी पंधरा दिवस वीस दिवसाच्या अगोदरपासून सांगत होतो की अकरा जानेवारी आणि बारा जानेवारीला पेपर होणार आहे हे मात्र नक्की. तदनंतर खूप मुलांचे मेसेज काल परवा दिवसभरात भरपूर एवढे कॉलेज हे होते, कॉल होते. काल शिबिरामध्ये होतो, परवा पण शिबिरामध्ये होतो, आज पण शिबिरामध्ये दोन नंतर. तो अशा पद्धतीनं मला काही कोणाचे कॉन्टॅक्ट घेता आलेले नाहीत, कॉल घेता आलेले नाही त्याच्यामध्ये. त्यामुळं पाठीमागे जे सांगितलं होतं पंधरा पंधरा वीस वीस दिवस ज्यांनी आपल्याला मांडलेलं होतं त्या विद्यार्थ्यांचा फायदा इथं शंभर टक्के होणार आहे. याच्यामध्ये दहा तारखेला होणार नाही, अकरा आणि बारा तारखेला होणार होती हे मी सांगितलेलं होतं. तर बघा विषय त्याच्या अगोदर मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस याच्यामध्ये वाद्यवृंद म्हणजेच बॅट्समनचा काही उल्लेख नाही आहे, ह्याच्यावरती मी नंतर बोलणार आहे की बॅट्समनचं कधी होणार. तर बघा विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, कारागृह भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांचे प्रवेशपत्र पाठवण्याबाबत. जे काही लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेली मुलं आहेत, मग फक्त डायरेक्टली फिजिकलमधून पात्र पात्र ठरलेली दोन्ही घटकांसाठी, ज्याच्यामध्ये कॉन्स्टेबल आणि कारागृह, आणि त्याच पद्धतीने कौशल्य चाचणीतून पात्र ठरलेली जी मुलं आहेत, पास झालेली जी मुले आहेत, निवड झालेली जी मुलं आहेत ती म्हणजे चालक घटकासाठी. तो अशा तिन्ही घटकांच्या लेखी परीक्षेचं जे काही डेट आहे ते डेट फिक्स करून त्या डेटला त्यांचं हॉल तिकीट पाठवायचं आहे आणि त्या दिवशी त्यांची लेखी परीक्षा घ्यायचं आहे, असं थोडक्यात त्या विषयाचा पूर्ण विश्लेषण आहे. तर बघा संदर्भ दिलेला आहे, संदर्भ याच्यामध्ये सहा सहा दोन हजार चोवीस, त्यानंतर आठ दहा दोन हजार चोवीस, त्यानंतर आठ दहा दोन हजार चोवीस आणि वीस बारा दोन हजार चोवीस. वीस बारा हा का दिलाय सांगतो तुम्हाला, त्याला मार्गदर्शन करता येतोय त्यानंच फक्त हे करावं, बाकी कुणाचंही ते काम नाही. एक वाक्य खूप महत्वाचं आहे. वीस बारा का दिलेलं होतं की एकोणीस तारखेला दुपारी एक वाजूपर्यंत उर्वरित जे काही परिमंडळ आहेत, पहिला अठरा तारखेला सकाळी बारा वाजूपर्यंत चार परिमंडळांनी जे की शाळा आणि कॉलेज उपलब्ध आहेत की नाहीत याचा संपूर्ण अहवाल त्यांना दिलेला होता. त्याच पद्धतीनं उरलेल्या आठ परिमंडळांनी वीस तारखेला एकोणीस तारखेचा त्याचा म्हणजे सिनियरांचा जो आदेश होता ते सुद्धा मी तुम्हाला बिनतारी संदेश विश्लेषण करून दाखवलेलं होतं की एकोणीस तारखेला दुपारी एक वाजूपर्यंत उर्वरित आठ परिमंडळांनी इन्फॉर्मेशन द्यायला सांगितलं होती. समजलं काय म्हणतोय? आणि एकोणीस तारखेला दुपारी एक वाजता आल्यानंतर वीस तारखेला सुद्धा संदर्भ जो आहे तो चार नंबरला आहे, म्हणजे रिसेंटली खालच्या नंबरला आहे, म्हणजे तो अलीकडच्या बाजूला होता. समजलं काय म्हणतोय? तो वीस बारा म्हणजे वीस डिसेंबरला जो विषय होता संदर्भ, त्याचा सुद्धा यांनी संदर्भ घेतलेला आहे. आता महत्वाचा विषय की दोन पॅसेज आहेत, दोन पॅसेज पूर्ण विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओ शेवट पण बघा, अतिशय महत्वाचा विषय असणार आहे, अजिबात आळस करू नका. आणि शेवटचे फक्त पाच दिवस राहिलेले आहेत, फक्त पाच दिवस.
चला तर उपरोक्त संदर्भ क्रमांक एक अन्वये माननीय पोलीस महासंचालक कार्यालयाकडून निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकातील नियमांचे तसेच प्रचलित शासन निर्णय व महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा व सुधारित नियम दोन हजार एकवीस मधील तरतुदीनुसार मुंबई पोलीस शिपाई, कारागृह पोलीस शिपाई दोन हजार बावीस तेवीसच्या मैदानी चाचणी प्रक्रियेत उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी संदर्भ क्रमांक दोन व तीन अन्वये मुंबई पोलिसांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जे काही पाठीमागच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सांगितल्या, त्या मगाशी तुम्हाला बोललेलं आहे. तसेच पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीसच्या मैदानी चाचणी व कौशल्य चाचणी प्रक्रियेत उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी संदर्भ क्रमांक चार अन्वये मुंबई पोलिसांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. पहिल्या पॅराग्राफमध्ये काय सांगितलेलं आहे की जे काही फिजिकल चाचणीतून पास झालेली मुलं आहेत त्याच्यामध्ये मग मग सांगितलं तुम्हाला कॉन्स्टेबल प्लस कारागृह यांची सुद्धा यादी दिलेली आहे, त्याचा संदर्भ क्रमांक पण तिथं सांगितलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं चालक ले फिजिकल पहिला, then कौशल्य चाचणी आणि then लेखी परीक्षा, अशा पद्धतीचं त्यांनी जे काही कौशल्य चाचणीतून पास झालेली मुलं आहेत त्यांचा सुद्धा संदर्भ इथं त्यांनी जोडलेला आहे पहिला पॅराग्राफ. दुसरा पॅराग्राफ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. मुंबई पोलीस शिपाई किंवा चालक किंवा कारागृहाची जे काही एक्झाम देणारे मुलं मुली असतील त्यांच्यासाठी. बघा, मैदानी चाचणी व कौशल्य चाचणी प्रक्रिया पूर्ण करून लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा मुंबई शहरातील विविध परीक्षा केंद्रावर घेण्याचे प्रस्तावित होते. याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो खूप महत्त्वाची, की एकशे अठरा प्लस शाळा कॉलेज यांची निवड करण्यात आलेली होती. त्याच पद्धतीनं दोन हजार प्लस जे काही खोल्या होत्या त्याची सुद्धा निवड करण्यात आलेली होती. आणि त्याच पद्धतीनं जवळजवळ बारा परिमंडळांची सुद्धा निवड करण्यात आलेली होती. आणि एकंदरीत जरी बैठक व्यवस्था किंवा आसन क्षमता जरी कमी असली म्हणजे अठ्ठेचाळीस हजार एकोणपन्नास हजार सोन तर त्रेपन्न हजार एकावन्न हजार पर्यंत त्यांनी नियोजन केलेलं होतं. मग यातल्या काही शाळा college plus minus plus minus करून एकंदरीत बारा परिमंडळामधील जे काही शाळा कॉलेज असेल त्याच्यामध्ये आता ही जी लेखी परीक्षा आहे तिन्ही घटकांची, बॅट्समन सोडून तिन्ही घटक, त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, चालक असेल आणि कारागृह असेल, या तिन्ही घटकांची लेखी परीक्षा ही अकरा तारखेला आणि बारा तारखेला होणार आहे. याची नोंद. त्यामुळे काय म्हणतोय, पाठीमागची हिस्ट्री पूर्णपणे सांगितले, कारण की वारंवार सगळे अपडेट या यायच्या अगोदर तुमच्यापर्यंत चार दिवस, पाच दिवस, पंधरा दिवस अगोदर पोहोचवणारा एकमेव चॅनल आहे महाराष्ट्राचा, लक्षात ठेवा. रात्री साडेबारा वाजता कोणीही लाईव्ह येत नाही, एक वाजता कोणीही लाईव्ह येत नाही, लक्षात ठेवा. आणि तुम्ही काल रात्रीचं जर लाईव्ह बघितलं असेल तर रात्री बसलेलो होतो आणि रात्री मार्गदर्शन केलेलं होतं, जवळजवळ एक तास मार्गदर्शन केलेलं होतं. तर आता बघूयात आपण मैदानी चाचणी व कौशल्य चाचणी प्रक्रिया पूर्ण करून लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा मुंबई शहरातील विविध परीक्षा केंद्रावर घेण्याचे प्रस्तावित होते. त्या अनुषंगाने पोलीस शिपाई चालक पदाची लेखी परीक्षा दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस, म्हणजे पहिला कुठला आहे बघा, पहिला चालकची आहे, पहिला चालकचा पेपर होणार आहे आणि चालकसाठी अकरा तारीख आहे, म्हणजे येणाऱ्या अकरा जानेवारीला. जे मास्टर विशाल सांगत होते पंधरा दिवस अगोदर की अकरा आणि बारा तारखेला पेपर होणार आहे, तिथं काही चेंजेस होणार नाहीत. ते माझी वाक्य आहेत, प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघू शकता माझी. सो अकरा तारखेला सकाळी पहिल्या दिवशी अकरा तारखेला साडेदहा वाजता पहिला पेपर होणार आहे, तो म्हणजे चालकचा पेपर होणार आहे, याची नोंद घ्यायची. त्यानंतर कारागृह शिपाई पदाची लेखी परीक्षा दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजता, म्हणजे अकरा तारखेला दोन पेपर आहे, पहिला चालकचा होणार आहे आणि त्यानंतर जे काही हे आहे कारागृह आहे ते अडीच वाजता होणार आहे. सकाळी दहा वाजता चालकचा आणि दुपारी अडीच वाजता कारागृहाचा पेपर होणार आहे, याची नोंद घ्यायची. एका दिवशी दोन पेपर. मी लाईव्ह आल्यानंतर काही मुलांनी चेष्टा केली आपली की नाही होणार, असं होणार नाही, तसं होणार नाही, एका दिवशी दोन पेपर होणार नाही, ते होणार नाही, ते होणार नाही, आणि एका दिवशी दोन पेपर आले. पहिला सुरुवातच एका दिवशी दोन पेपर. सकाळी साडेदहा वाजता, दुपारी अडीच वाजता पहिला पेपर चालकचा, दुसरा पेपर कारागृहाचा. त्यामुळं तुम्ही जे समजताय ते आताच्या घडीला पूर्णपणे रॉंग आहे, लक्षात ठेवा. काय होईल काय सांगता येत नाही. साताऱ्यानं करून दाखवले. सातारा डिस्ट्रिक्टनं दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये एका दिवशी तीन तीन पेपर घेऊन दाखवले. एका दिवशी तीन पेपर. मुंबईला का नाही होणार, एवढा विषय नाही आहे लक्षात ठेवा. आणि आम्ही बोलतोय ते आमच्या अनुभवावरती बोलतो आणि जे सक्सेस भेटलेलं आहे किंवा जे अपडेट आलेलं आहे किंवा जे काही सगळ्या गोष्टी आतापर्यंत खऱ्या झाल्या त्याच्या मागे सुद्धा हार्डवर्क आहे, लक्षात ठेवा. जे बोलून दाखवत नाही, फक्त समजून घ्यायचं. ठीक आहे. सो बघा बारा तारखेला बघा आता, आणि पोलीस शिपाई पदाची लेखी परीक्षा दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे वाजता साडेदहा वाजता घेण्यात येणार आहे. तिसरा पेपर दुसऱ्या दिवशी आहे, तो आहे कॉन्स्टेबलचा. त्याच्याकडे सगळ्यात मोठी स्पर्धा असणार आहे. तर कॉन्स्टेबलसाठी बारा जानेवारीला सकाळी साडेदहा वाजता हा पेपर होणार आहे, याची नोंद घ्यायची. थोडक्यात सांगतो, अकरा तारखेला दोन पेपर, बारा तारखेला एक पेपर. सिक्वेन्स सांगतो, पहिला चालक, then कारागृह, then constable. सकाळी अकरा तारखेला अकरा तारखेला सकाळी साडेदहा वाजता चालकचा असेल, अकरा तारखेलाच त्याच दिवशी दुपारी अडीच वाजता कारागृहाचा असेल, दुसऱ्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता तुमचा कॉन्स्टेबलचा पेपर होणार आहे, याची नोंद. तर ह्यामध्ये एक घटक राहिलेला आहे, तो म्हणजे बॅट्समनचा. त्या बॅट्समनवरती आज ऑफिशियल अपडेट घेऊन ऑफिशियल फोन कॉलद्वारे सगळ्या गोष्टी घेऊन तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन पाठवायचं काम आपलं चॅनल करणार आहे. त्यामुळे काळजी घेऊ नका. फक्त एकच घटक राहतोय, तो म्हणजे बॅट्समनचा. बॅट्समन कधी चालू होणार, कसं होणार, त्याचं संपूर्ण विश्लेषण पुढे व्हिडिओमध्ये येणार आहे, याची नोंद घ्यायची. तदनंतर आता खूप महत्त्वाचं तिसरा पॅरेग्राफ आहे, त्याच्यामध्ये मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक व कारागृह शिपाई पदाची लेखी परीक्षा पात्र ठरलेल्या सर्व उमेदवारांना लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र जे का पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस महा I T dot O R G या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस महा I T dot O R G या संकेतस्थळावरून मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक व कारागृह पोलीस शिपाई परीक्षेचे प्रवेशपत्र संबंधित उमेदवारांनी डाउनलोड करून घेऊन लेखी परीक्षेसाठी उपस्थित राहावे असे त्यांनी सांगितलेलं आहे. लेखी परीक्षा संदर्भात महत्त्वाच्या सूचना उमेदवारांना माहितीसाठी Mumbai police dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी त्यांनी सांगितलेलं आहे. आता कृष्णकांत उपाध्याय याच्यावरती सुद्धा प्रश्न केला होता. ह्या सरांच्या वरती सुद्धा आपण म्हणजे आपले जे काही मुंबईची लेखी परीक्षेसाठी फास्टॅग बॅच चालू केली नाईन्टी नाईनची, त्याच्यामध्ये हा प्रश्न होता सरांवरती. त्यांचं नाव आज इथं आलं त्यामुळे थोडक्यात उदाहरण द्यायला लागलोय. आणि अतिशय महत्त्वाची आपली फास्टॅग बॅच होती. तिथं आपण दोन हजार प्रश्न आता पूर्ण करत आहोत आणि जवळजवळ आठ हजार ऑप्शन तयार करून तुमच्यापर्यंत आपण पोहोच झालेलो आहोत, लक्षात ठेवा. आणि अजून सुद्धा आपल्याकडं जवळजवळ पाच ते सहा दिवस आहेत, तो ह्याच्यामध्ये मला सातशे ते आठशे प्रश्न घेऊन जेवढे करून जेवढे मॅक्झिमम प्रश्न परीक्षेसाठी येतील याचा आपला ट्राय असणार आहे, याची नोंद घ्यायची. तर सही आहे त्यांची कृष्णकांत उपाध्याय पोलीस उपायुक्त मुख्यालय दोनचे प्रमुख आहेत, पोलीस आयुक्त गृह मुंबई यांचे कार्यालय इथून हे परिपत्रक आउट झालेलं आहे, याची नोंद घ्यायची. थोडक्यात आता पूर्ण परिपत्रक विश्लेषण केलेलं आहे. रात्री साडेबाराला सुद्धा केलेलं होतं. त्याच्या आधी खूप महत्वाचं, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात रात्री येऊन साडेबारा ते एक सव्वा एक वाजेपर्यंत तुमचे सगळे प्रश्न सोडवून तुमच्यापर्यंत लेखीसाठी पुढचं टार्गेट सेट करून देणारा महाराष्ट्रातले एकमेव चॅनल लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं टेलिग्रामवरती एक महत्वाचा मी मेसेज दिलेला होता की दिनांक चार ते सहा, चार जानेवारी ते सहा जानेवारीच्या दरम्यान एक महत्वाची अपडेट येणार आहे आणि ही अपडेट ही फायनल अपडेट असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि दोन दिवस झाल्यानंतर पाच तारखेला संध्याकाळी म्हणजे काल संध्याकाळी किंवा काल सकाळी म्हणा किंवा आज सकाळी बारा वाजता जी अपडेट पडली, परिपत्रक आलं, त्या परिपत्रकामध्ये काही मुलं झोपून गेलेली होती आणि सकाळी उठल्यानंतर मग हजारो मेसेज पडलेले आहेत की सर जबरदस्त, you R gate, तुमच्यामुळे झालं, असं झालं, तसं झालं, सगळं. म्हणून सांगतोय वारंवार की अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे. क्रेडिट घेत नाही, क्रेडिट घेतला की मोठा होतोय माणूस, आपल्याला विद्यार्थ्यांसोबत छोटं राहायचं जेणेकरून एक एक पोस्ट त्यांना मिळवून देता येईल. तुम्हाला काय म्हणतोय, सो अशा पद्धतीनं जे पाठीमागे सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या होत्या त्या ॲज it is पुढे झालेल्या आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं एक विनंती करतोय, या हार्डवर्कसाठी तुम्हाला या व्हिडिओला एक एक लाईक करा. बघूया की मुंबईला किती मुलं मुली पेपर काढणार आहेत किंवा त्यांची जी वर्दी आहे ती मिळवणार आहेत. जेवढे लाईक्स असतील तेवढी मुला मुलींची वर्दी निघणार आहे शंभर टक्के मात्र नक्कीच. त्याच पद्धतीनं पाठीमागचं पूर्ण हार्डवर्क तुम्हाला सांगायला गेलं तर थोडक्यात हे ह्याच्या विधानसभेच्या अगोदर, आचारसंहितेच्या अगोदर सगळ्या गोष्टी, मग वारंवार सगळे अपडेट घेणं असेल, परत मुख्यालयाला असेल, पाच ते सहा दिवस कंटिन्यू मुंबईमध्ये राहून तुमच्यासाठी प्रयत्न केलेले होते की परीक्षा पुढे जाणार, अशा पद्धतीने होणार, तशा पद्धतीने होणार. त्यानंतर पहिल्या दिवसापासून सी पी मुंबई असू दे किंवा महाराष्ट्र पोलीस असू दे, पहिल्या दिवसापासून ते आता लेखी होईपर्यंत तुमच्या हाताला हात जो धरलेला आहे तो आज सगळ्यात सोडलेला नाही, लक्षात ठेवायचा. आणि हा हात अगदी जॉईनिंग होईपर्यंत तुमच्यासोबत असणार आहे, अगदी जॉईनिंग होईपर्यंत. पण तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल, तुमचा सपोर्ट असावा, तुमची साथ असावी आणि त्याच पद्धतीनं या व्हिडिओला सुद्धा लाईक करा. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल आहे, दोन्ही सुद्धा खूप महत्त्वाचे, जिथं मी जे आर असतील, त्याच पद्धतीनं लेखी परीक्षेच्या सूचना असतील, हॉल तिकीट कधी येणार ह्याची सुद्धा सूचना असेल, हे पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे एक तासाच्या अंतरावर तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, एक तासाच्या अंतरामध्ये तुमच्यामध्ये पोहोचणार आहे. समजलं काय म्हणतोय? सो आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाची गोष्ट, आपण शेवटच्या टप्प्यात आहोत, खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पाच ते सहा दिवसामध्ये ह्या गोष्टी होणार, पाच ते सहा दिवसामध्ये सगळ्या गोष्टी होऊन जातील. सव्वीस जानेवारीपर्यंत तुमचं जे काही निकाल आहे तो निकाल सुद्धा येऊन जाईल आणि अशा पद्धतीने पुढच्या प्रोसेस ज्या आहेत आणि पुढचे अपडेट जे आहेत ते तुम्हाला वारंवार देण्याचा प्रयत्न आपला चॅनल तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे करणार आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना एक विनंती करतोय, या व्हिडिओच्या शेवटी दोन व्हिडिओ येतील जे लाईव्ह होते, काल रात्री साडेबारा वाजता आलेलो होतो, सगळं मार्गदर्शन सुद्धा केलेलं होतं, त्याचं संपूर्ण विश्लेषण त्याच्यामध्ये आहे, तुम्ही बघू शकताय. आणि सर्व विद्यार्थ्यांना लेखीसाठी जे काही तिन्ही घटकांची लेखी परीक्षा आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या चॅनलकडून, मॅडमांच्याकडून सर्वांना आपण शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.